नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. रविवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी रात्री पावणे नऊ वाजण्याच्या सुमारास ब्राह्मणवाडी साते तालुका मावळ हद्दीत जुन्या मुंबई पुणे हायवे लगत Brezza car number M H बारा एक्स ई पन्नास त्र्याऐंशी ह्या भरधाव कारने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या Eicher tempo number M H शून्य चार एच वाय एकतीस एकोणऐंशीला पाठीमागून धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की कारमधील प्रवासी ताविश जावेद अहमद वयवर्ष चोवीस राहणार बिहार, राशीद सोहराब खान वयवर्ष चोवीस राहणार मोशी तालुका हवेली या दोघांचा जागीच मृत्यू झाला. तर कार चालक फैजान मुश्ताक खान वयवर्ष चोवीस, दिलशाद नियाज खान वयवर्ष पंचवीस दोघेही राहणार मोशी पुणे, मोहम्मद नाशिर रिस्वी वयवर्ष चोवीस, निशान कलाम शाहिद वयवर्ष चोवीस दोघेही राहणार बिहार हे चौघे गंभीर जखमी झाले आहेत. कार चालक फैजान खान याच्या विरोधात वडगाव मावळ पोलीस ठाण्यात बुधवार दिनांक पाच फेब्रुवारी रोजी गुन्हा रजिस्टर नंबर सत्तेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे सहा, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ए, एकशे पंचवीस बी, मोटार वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक एस ए जावळे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.